आम्ही मागील 4-5 दिवसाखाली गांधी चौकात राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने हे आंदोलन, स्वाक्षरी अभियान नगरपालिकेच्या वाढीव कर घरपट्टीविरुद्ध केले होते. त्यानंतर या आंदोलनास उदंड प्रतिसाद मिळाला. सगळे लोक आमच्याजवळ आले की म्हणले, आता हे आंदोलन आपल्याला प्रत्येक प्रभागात करायचं आहे, जेणेकरून ही वाढीव घरपट्टी जी आहे त्याचा कसा तरी एक निकाल लागला पाहिजे, ज्याचा त्रास सर्वसामान्य माणसांना होत आहे. आणि ही बाब लक्षात घेऊन आमच्या जिल्हाध्यक्षांनी सदरील आम्हाला आदेश दिले की प्रत्येक प्रभागात तुम्ही हा आंदोलन सुरू करा. तेव्हा आम्ही काल आझम कॉलनी, नगर परिषद वसाहत, शिवराजनगर इथे हा आंदोलन केला व आज आम्ही प्रभाग क्रमांक 1मध्ये, जिथं की जिजामाता नगर, वीर सावरकर नगर, यशवंत नगर, आदर्श महाविद्यालय, महावीर नगर इथलचे स्थानिक वासियांनी आज जवळपास 800 ते 1000 लोकांनी स्वाक्षरी अभियानात सहभाग नोंदविला. आणि ही बाब लक्षात घेताच आमच्या जिल्हाध्यक्षांनी मुंडे साहेबांना आणि अजितदादांना संपर्क केला की भाई, हिंगोलीमध्ये नपन वाढीव कर केलेला आहे, त्यासाठी दादा आपल्यास हे कर कसं कमी करता येईल? तेव्हा दादांनी आम्हाला सांगितलं की मंत्रिमंडळ गठन होऊ द्या, मी हे प्रयत्न करत आहोत. आणि तसेच स्थानिक आमदार आमचे महायुतीचे तानाजीराव मुटकुळे यांनीसुद्धा यासाठी विशेष प्रयत्न केले व त्यांना आज त्यांचा एक पत्रक आला. आम्ही त्यांचाही अभिनंदन करतो की आमच्या आंदोलनाला आणि त्यांच्या या सहकार्यामुळे हे पण हे तात्पुरती स्थगिती आहे. आमचं आंदोलन हा जोपर्यंत पूर्णपणे स्थगिती या वाढीव घरपट्टीला येणार नाही, तोपर्यंत आमचा हा आंदोलन सुरूच राहणार.